आ, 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 देहाचा सागर व्याधी लाटांची ही गाज, आत्म्याचे आभाळ साधे मनाशी संवाद.
ओंकार.
मिले सूर नाही नाही नाही, मी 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 ठरवलं होतं पण ते होऊन गेलं
ओ आ- हा, आणि इथे अशोकजी बसलेत.
नाही, म्हणूनच ते मी थांबवत होतो, बराच वेळ प्रॅक्टिस करत होतो. त्यांना वाटत होतं मी त्या गाण्याची प्रॅक्टिस करतोय, मी हे म्हणायचं नाही याची प्रॅक्टिस करतो, पण ते सरांनी असं गोंधळून ठेवलं आमच्या, ते पिढ्यानपिढ्या लक्षात राहणारच आहे. आ, आ, तुम्हा सर्वांचं माझ्या या मनशांती केंद्रात स्वागत. इथं की नाही आम्ही लोकांचं सैरभैर झालेलं मन शांत करतो, त्यांच्या अंतर्मनाशी त्यांची ओळख करून देतो, त्यांचा परिचय करून देतो. आपल्या अंतर्मनात डोकावून पाहूया, सगळीकडे नीरव शांतता झाली पाहिजे आणि त्या शांततेचा आनंद घ्या. शांतता.
हॅलो
आ
हॅलो सम्या, हॅलो. अरे सम्या आलो इथे, शांती मंच आहे ना तिकडे आलोय. हॅलो, अरे आग लाव तुझ्या मोबाईल. हॅलो हॅलो सम्या, हा पोचलो, आलो आलो इकडे. हॅलो हा हॅलो, आलो आलोय, ठेवतो.
ए इकडे आ पटकन पटकन.
हा
मी आधी बराच वेळ काढला. ये
हा
बस. मनशांती केंद्र आहे ना, मग मोठमोठ्याने ओरडू नकोस, हा बोलू नको,
हा, नाही नमस्कार.
हळू. <laughs> हो ना,
मला इथे जायचं होतं तर सगळे बोलत होते काय माहिती तिकडे जा तिकडे जा, तू शांत बसत नाही. आता सम्या बोलतो, आता सम्याचं ठीक आहे ना, तो शांत राहू शकतो, आपण शांत राहू शकतो काय? नाही ना. तर सगळे बोलतात की बाबा तू सतत बोलत असतो, शांत बस शांत बस. म्हटलं बाबा उगाच बोलतो का? उगाच बोलतो आपण? नाही ना, बोलण्याला काहीतरी अर्थ असतो ना. तर ते बोलले तिकडे जा तिकडे, ते शांती याच्यात, मग ते शांत बोलतील, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. म्हटलं बाबा बोलणं हा काय प्रॉब्लेम आहे का? बोलणं हा प्रॉब्लेम असतं तर जगात किती प्रॉब्लेम झाले असते.
हो ना, हो.
म्हटलं विचारूया ना बाबा, एवढं सगळे बोलतात तर एकदा जाऊन बोलूया आपण काय आहे ते. मग बाबा तुम्ही बोला ना, माझ्या बोलण्यावर तुम्हाला काय वाटतं बोला ना, तुम्ही बोला.
बोलू नको.
एवढंच? हो बोला ना, माझ्या बोलण्यावर काहीतरी बोलावं असं वाटत असेल ना, बोला ना तुम्ही.
बोलूच नको. मनशांती केंद्र आहे ना इथे, की नाही लोक मौन पाळतात, गप्प बस.
हा हा हा,
हा
गप्प बसू शकतो. हा, गप्प बसायला काय खूप सोपं आहे गप्प बसणं, हे प्रॉब्लेम नाही का?
हा
गप्प बसायला काय सोपं आहे.
हा,
मी राहणार गप्प, राहणार गप्प. मी काय गप्प आपलं गप्प शकतो. गप्पाचं काय, गप्प राहा, गप्प राहा, गप्प. एक शब्द तोंडात काढणार ना मी, हे आपलं चॅलेंज आहे. गप्प राहा, गप्प राहायचं, गप्प राहायचं आपलं सोपं आहे. गप्पाचं काय
प्रसाद.
काय म्हणजे बोलायचंच कशाला ना, गरज बोलायचं कशाला?
तरीही तू बोलतोयस.
मी तुमच्याशी नाही, मी माझं माझं बोलतोय.
मग मनातल्या मनात बोल ना, मला काय ऐकू येतंय? अरे मन, इथे सगळे ना मनशांती करायला येतात, म्हणजे आपल्या मनाशी बोलायला येतात, स्वतःच्या मनाशी. कसं आहे बाळा, आपल्याला ना दोन मन आहेत, एक अंतर्मन, एक बाह्य मन. काय
दोन दोन मन आहेत आपल्याला.
तुला माहित नव्हतं?
हा, त्यांच्याशी बोललं तर चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही ना?
हो हो, काही नाही, काही नाही. हा शाबास.
ठीक आहे, मग आपण काय करू शकतो.
<clears throat>
हे अंतर्मन कसा आहेस? ए बाह्यमन मी बरा आहे, तू कसा आहेस? हे मी पण बरा आहे. हे अंतर्मन जरा खिडकी खोल ना. खोलतो खोलतो. हे अंतर्मन बाकी काय चाललंय? चाललंय आपलं रोजचं आपलं.
ए गप ना, हे बंद कर ना, बंद.
अंड
अंड फोडू, हे बंद कर.
हे लिंबू का
लिंबू ना रे, हे हे बंद कर. बघ ना आजूबाजूला बघ ना, सगळे कसे बसलेत बघ ना, डोळे बंद करून छान ध्यान करतायत रे. अरे डोळे बंद कर, बडबड अजिबात करू नको, कळलं तुला? तूही डोळे बंद कर, कर डोळे बंद कर.
मी हे करू शकतो, मी हे डोळे बंद करतो आपला का.
हा कर कर. <clears throat>
नाही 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 नाही, मी डोळे बंद केले आणि तुम्ही पळून गेलात तर?
काय झालं? अरे अरे असं कसं पळून जाईन मी? माझाच आश्रम आहे ना, एवढं साधं कळत नाही तुला?
माझ्या बोलण्याचा कंटाळा आला आणि पळून गेलात तर? माझ्या आईबाबांनी पण मला असंच फसवलं.
म्हणजे?
मी काय लहान होतो ना, तर आईबाबा बोलले की तू एक ते दोनशे आकडे मोज, आपण लपाछुपी खेळूया.
हा
म्हटलं ठीक आहे. दोनशे आकडे मोजले, डोळे उघडले तर आईबाबा घर बीर सगळं रिकामं करून टेम्पो भरून निघून गेले मला सोडून.
बघितलंस, तुझे सख्खे आईबाप सुद्धा तुझ्या बोलण्याला कंटाळून तुला सोडून गेले. तुझ्या बोलण्याचा किती त्रास होतोय कळतंय तुला? या सगळ्यातून तुला बाहेर पडायला पाहिजे.
मला पडायचं, बाहेर पडायचं.
हो ना?
हो.
मग मनशांती हा एकमेव पर्याय तुझ्याकडे.
मग होईल ना? हा, मी मी हे करणार.
हो म्हणजे काय? हा मी सांगतो ते निमूटपणे कर.
हा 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 हा
तोंड बंद करून. हा चल डोळे बंद कर. शाबास. दीर्घ श्वास घे घे.
हा,
वा. एक ते तीन अंक मनातल्या मनात मोज.
मनातल्या मनात.
हो,
एक दोन साडेमाडे तीन.
मनातल्या मनात आत.
बोलू नको मी. हा,
हा वा. आता घेतलेला दीर्घश्वास सोडून दे. वा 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 वा. आता हे पुन्हा पुन्हा करायचंय. हा मी सुद्धा तुझ्या सोबत आहे, कळतंय?
हम्म हम्म हम्म
चल चल, एका मागून एक करायचं. हा हे हे काय करतोयस?
मी बोलत नाही, मी आता माईम करतोय.
काय करतोयस?
माईम माईम करतोय.
आजच्या गावात. चल तुझं माईम बसवतो. हे जाऊ दे तिकडे, मला इथे उभा राहा.
किती मोठा शोध आहे ना, इंटर कॉलेजची खास काय जात नाही. हे इंटर कॉलेज आधी मनातून काढून टाक, तेव्हा मनशांती मिळेल.
हा हा हा, सॉरी सॉरी, बस खाली बस. हे सॉरी, हे तू फोकस कर ना, तू शांततेकडे फोकस कर, कळलं? तू तू ना काही बोलूच नकोस, तू काही बोलू नको, तू तोंडातून ब्रश सुद्धा काढू नकोस. नाही नाही. हम्म. वा, कर कर.
हा,
काय होत आहे? काय झालंय? काय काय त्रास होतोय? काय?
काय ब्र काय ब्र कशाला ओरडलास?
हा हो, केवढी शांतता आहे, हे डेंजर आहे.
हा म्हणजे
मी नाही राहू शकत असल्या शांततेत. मला असं गोंगाटात राहायची सवय हो.
हा
म्हणजे असं बाजूला मेट्रोचं काम चालू आहे, इथं कोणतरी असं खोदतंय ध ध ध ध ध करून, अशी ट्रेन जाते, कोणतरी भांडतंय, कोणतरी एकमेकाला मजबूत शिव्या घालतंय, बँजो वाजतोय, ढोलताशे वाजतायत, मोर्चे निघतायत, निषेध निघतायत, घोषणा देतायत, अशा गाडीचं ट्रॅफिक झालंय. ह्या असल्या ह्याच्यात आम्हाला झोप लागते हो. हे काय किती भयानक आहे. रात्री दोन वाजता उठलो ना तरी गाड्याचं पा पो ते ऐकल्याशिवाय झोप नाही लागत. ही शांतता केवढी डेंजर आहे.
अरे काय ट्रॅफिकचा आवाज ऐकल्याशिवाय तुला झोप लागत नाही?
अहो नाही, शपथ सांग.
शपथ कशा? बघ ऐक, सभोवतालचे आवाज ऐक म्हणजे हे नाही रे, जे आजूबाजूला आहे ते नाही, त्यांच्या पलीकडे जा, पक्ष्यांचे आवाज ऐक,
हम्म
कळतंय? निसर्गातले आवाज ऐक. हा कर, डोळे बंद कर, हा त्यांच्याशी हितगुज कर.
हम्म हम्म हम्म
हा मग तू निसर्गाचा एक भाग आहेस का नाही?
हम्म हम्म
त्यांच्याशी होऊ दे, कनेक्ट हो, त्यांच्याशी कनेक्ट हो.
आ काळा कॉल दा होय, आलो इकडं, आलो एकदम वच. तू बोल ना काहीतरी. अरे हो, अगे चिवडी काढ. बोल ना काहीतरी बोल.
नको नको, आग लाव त्याला. ए नको ते, तुला तुला नको करू, तू नको करू, नको तू साधना वगैरे करू नको, तू जा.
अहो मी करतोय, मी अहो मी बोल नाही नाही मी ऐका ना एक, हे बघा, हा, हा सेशन जाऊ दे, मला एकाची फक्त जिरवायची, त्याला सुनवायचंच आहे मला.
नाही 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 जमणार तुला, हे बास झालं. हा कोणाचे? कोणाला?
तुझं लय झालंय हे ह्याला. ए तोंड तुझं काय रे, तुझ्यामुळे सगळं करतो, तुझ्यामुळे वजन वाढलंय, तुझ्यामुळे ऐकावं लागतं. तोंड वर करून काय बघतोय ए तोंडा, अबा बाबा, बघ सीझन संपत आला तरी तुला जमलं नाही अजून. हे बघ तू काय करतो, तू बोलतो आणि नंतर आता ह्याला बोलशील तुझ्या आईचा गो, हा मलाच ऐकवेल नंतर. हा कसं आहे की माझ्या मनात काही नाहीये.
हा
हे हे ह्याचं काय करू, हा हा लय नालायक आहे.
हा
म्हणजे खांडेकरचं मन चांगलं आहे, खांडेकरचं बाह्य मन चांगलं आहे, मांड्या बिंड्या सगळं चांगलं आहे, तोंड वाईट आहे.
बरोबर.
आता बोलेल हा कसा आहे झिपऱ्या काय, तुम्ही रागवाल माझ्यावर ना, मग मी काय करणार पुढे, ह्या तोंडाचं काय करेल?
नाही नाही, तू सगळं मुद्दाम करतोयस, कळतंय तुला?
नाही नाही अहो नाही, अहो ऐका मग, अहो
नाही मला कळतंय सगळं, काही गरज नाही, तू तू जा, तू निघ निघ म्हटलंय तुला. अजिबात मनशांतीची गरज नाही इकडे, नुसता गोंगाट करा, करा गोंगाट, ओरडा ओरडा, ए ओरडा, वाजवा, काही मनशांतीची गरज नाही, काय नाही.
हो नाही, हो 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 अंतर्मन, हो अंतर ऐका.